या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष हरीशभाऊ कानुगो यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य निशुल्क रोगनिदान शिबिर आणि रक्तदान शिबिराने मोठा प्रतिसाद मिळवला. हे शिबिर तेरा फेब्रुवारीला पंजाबराव सभागृह येथे आयोजित करण्यात आले होते. शिबिरामध्ये नागरिकांची बीपी, शुगर, मोफत डोळ्याची तपासणी व अन्य विविध आरोग्य तपासण्या मोफत करण्यात आल्या. यावेळी वरुड शहरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी पाहायला मिळाली. तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणीसाठी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला योग्य सल्ला दिला. रक्तदान शिबिरातही एक चांगला प्रतिसाद मिळाला. रक्तदान करणाऱ्यांना प्रमाणपत्र आणि छोटे गिफ्ट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी हरीशभाऊ कानुगो यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रमंडळींची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
स्वर्गीय राजेंद्रजी कानुगो यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी हरीशभाऊ कानुगो हे विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. नुकतंच त्यांनी त्यांच्या वडिलाच्या स्मृतिप्रित्यर्थ गरीब लोकांना ब्लँकेटसुद्धा वाटप करण्यात आले. समाजसेवेचा वसा घेतलेला व्यक्ती म्हणजे हरीशजी कानुगो सर आहेत. कुठल्याही सामाजिक कार्यात हरीश कानुगो यांचं नाव प्रथम घेतलं जाते आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी बोलून दाखवले की माझा वाढदिवस हा मला आगळा वेगळा साजरा करायचा आहे. डॉक्टर अनिलजी बोंडे यांचे ते खंदे समर्थक आहे. डॉक्टर बोंडे यांनी आवाहन केलं होते की संपूर्ण जिल्हावासियांनी संपूर्ण वर्षभर रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजन करावं. आज त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरासुद्धा आयोजन केलं आहे. सोबतच आरोग्य शिबिरातसुद्धा आयोजन झालं आहे. आपल्यासोबत आहेत हरीशभाऊ कानुगो सर. तुमचा आज वाढदिवस आहे, एक आगळा वेगळा वाढदिवस साजरा होत आहे, मोठा उत्साहसुद्धा कार्यकर्त्यात पाहायला मिळाला, काय सांगू शकाल?
आज माझा वाढदिवस अ, निमित्त जे जे माझे स मित्र आहे, ज्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं मला आणि आपल्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब जनतेची काय आपल्याला सेवा करता येईल यातून मी अ, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर, नाक कान घसा असे अनेक शिबिर आयोजन केलेलं आहे आज. त्यानिमित्तानं आपली एक जनतेची सेवा कशी करण्यात येईल आपल्याला, आपल्याकडून जे जे जनतेला वाढदिवस तर सगळेच आपण करतोच नेहमी, पण या निमित्तानं हे आयोजन केलं आहे आणि सगळे जे मित्रपरिवार आहे माझी, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले, जे जे डॉक्टर साहेब इथं सगळ्यांनी वेळ काढून मला वेळ दिला, तर त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि हेच असाच उपक्रम राबवून राबवत जाईल. समोरही मी याच्यापेक्षा चांगले चांगले उपक्रम करण्याची कोशिश करेल आणि त्यातून जनतेची सेवा करण्याची मला संधी मिळेल. धन्यवाद.
आज हरीश भाऊचा वाढदिवस साजरा होत आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
पहले तो हैप्पी बर्थडे टू you.
आज के दिन इतना अच्छा कार्य किया इनने कि सब डॉक्टरों को यहाँ बुलाया और फ्री में लोगों को आ, उनकी सेवा मिली और ज़्यादा से ज़्यादा लोग इसका फ़ायदा उठाएंगे तो हमें और भी अच्छा लगेगा कि इतना आयोजन किया, उसका लोगों ने फ़ायदा उठाया।
रक्तदान शिबिरासोबत आरोग्य शिबिरासुद्धा आयोजन केलं. आपल्यासोबत योगेश्वरजी खासबागे सर आहे. सर, काय सांगू शकाल, आज हरिभाऊचा वाढदिवस साजरा होत आहे?
आज अत्यंत एक शुभ दिवस आहे. आज माझे लहान बंधू, माझे मित्र हरीशभाऊ कानुगो यांचा आज वाढदिवस आहे. चार पाच दिवसा अगोदर त्यांनी इच्छा व्यक्त करून दाखवली की माझा वाढदिवस हा गोरगरीब जनतेच्या सेवे म्हणजे जनतेची सेवा कशी करता येईल या निमित्ताने मी तो वाढदिवस माझा साजरा करेल. दरवर्षी हरीशभाऊ गरिबांना आपल्याकडून काय मिळेल हे नेहमी यांची अपेक्षा असते, म्हणून त्यांनी हे आज आरोग्य निदान शिबिर इथे ठेवलेलं आहे. तीन चार दिवसा अगोदर त्यांनी वेगळी कल्पना मांडली होती की आपण ब्लँकेट वगैरे वाटप करायचे. ते दरवर्षी हा उपक्रम राबवित असतात. असे आमचे मनमिळाऊ, मितभाषी आणि नेहमी म्हणजे मी स्वतः पाहिलेलं आहे, मी एक शिक्षक आहे आणि मी त्यांचं कार्य पाहिलेलं आहे की तो एखादा गरीब विद्यार्थी असेल, गरीब रुग्ण असेल तर ते मात्र त्यांना सढळ हाताने मदत करतात. त्यामध्ये त्यांचा कोणताही स्वार्थ नसते. वीस वर्षा अगोदर त्यांचे वडील, त्यांचे काका हे सुद्धा एक समाजसेवी, म्हणजे त्यांनीसुद्धा एक चांगली समाजसेवा केलेली आहे आणि त्यांच्याच पदचिन्हावर चालून हरीशभाऊ कानुगो हे सुद्धा त्याच पद्धतीनं आपल्या वडिलांच्या, काकांच्या पदचिन्हावर चालत आहे. त्यांना उदंड, त्यांना निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या जीवनामध्ये एक नवीन चैतन्य निर्माण हो, ईश्वर त्यांना अशी ताकद देवो की त्यांच्या हातून गरिबांचे, दलितांचे जे पीडित लोक आहे त्यांची सेवा करावी.
आपल्यासोबत आहेत वरुड तालुक्यात सुपरिचित असलेली जोडी म्हणजे सौ रुपालीताई सोंडे तथा इंद्रभूषण दादा सोंडे. आज यांनी सुद्धा या कार्यक्रमाला भेट दिली आहे. सर, काय सांगू शकाल, आज हरिभाऊचा वाढदिवस साजरा होत आहे, काय सांगू शकाल?
आमचे आदरणीय नेते डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब यांनी आम्हाला वाढदिवस कसा साजरा करायचा, आपल्या वाढदिवसाच्या माध्यमातून जनसेवा कशी घडवायची यासाठी जे त्यांनी आम्हाला वारंवार सांगितलेलं आहे, त्यांनी त्यांचं अनुकरण आम्ही करतो. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आज हरीश भाऊंनी चांगला एक रक्तदानाचं शिबिर घेतलं, तसंच डोळ्याची तपासणी आणि विविध तपासण्या. हा उपक्रम जो राबवत आहे, हा उपक्रम खरोखर जीवनदायी, जीवन लोकांना जीवन देणारं म्हणजे रक्तदान म्हणजे हे आपल्याला नवीन जीवनदानच करू शकतो आपण लोकांना, असा हा उपक्रम आहे. आणि तीनशे पासष्ट दिवस रक्तदान अशी जी संकल्पना आदरणीय बोंडे साहेबांनी मांडली आणि त्याला हातभार छोटासा का असेना हरीश भाऊनी घालवला केला, तो पण फार महत्त्वाचा आहे. आणि मी माझ्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं हरीश भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
या शिबिराला प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर सौरभ पोहरकर ही सुद्धा सेवा देत आहेत. सर, आज या शिबिरात आपण सुद्धा सेवा देतात. सर, काय सांगू शकाल, आज हरी हरीश भाऊचा वाढदिवस होत आहेत, त्यानिमित्त शिबिराचं आयोजन झालं, काय सांगू शकाल?
हरीशभाऊ वरुडमधले ख्यात समाजसेवी आहेत, चांगले राजकारणी आहेत, समाजसेवेची जाण आहे त्यांना. आज त्यांनी इथे पंजाबराव हॉलमध्ये चांगलं रक्तदान शिबिर, रोग तपासणी शिबिर, मोतियाबिंदू शिबिर आणि इथे सर्व डॉक्टरांना आम्हाला पाचारण करण्यात आले. भरपूर पेशंटची उपस्थिती आहे इथे आणि चांगलं वाटतंय समाजसेवा करून.
या शिबिरामध्ये डॉक्टर महात्मे I बँकेचे टीम इथे आलेली आहे. सर, मोठ्या प्रमाणात डोळे डोळे तपासणी चालू आहेत, काय सांगू शकाल सर?
अ, हे बघा, गेल्या पन्नास वर्षापासून आमचं हॉस्पिटल नागपूरला आहे आणि आता मागील प वीस ते पंचवीस वर्षापासून आमचं हॉस्पिटल अमरावतीला आहे. आता हे जे टीम आलेली आहेत, हे टीम अमरावतीहून आलेली आहेत. आम्ही आज चेकअप करू इथे. ज्या लोकांना मोफत अ, ज्या लोकांना मोतीबिंदू असेल त्या लोकांचं आम्ही मोफत निःशुल्क ऑपरेशन करून देऊ. गरीब लोकांच्या सेवेसाठी आम्ही सदा सदैव तत्पर असतो आणि आज इथे मोफत तपासणी करू आणि हरीश भाऊ कानुगो यांच्या वाढदिवसानिमित्त हा शिबिर घेण्यात आलेला आहे आणि अतिउत्तम चांगल्यात चांगला प्रतिसाद इथे मिळत आहे आम्हाला.
वाढदिवस तर प्रत्येक व्यक्तीचा होतो, परंतु आपल्या वाढदिवसानिमित्त काही आगळा वेगळा कार्यक्रम राबवून किंवा जनसामान्यांची सेवा करून वाढदिवस साजरा करणं हा या वाढदिवसाला काहीतरी वेगळं महत्त्व आहे. आज हरीश कानुगो यांचा वाढदिवस साजरा होत आहे, त्यांचे परममित्र नंदुभाऊ आजनकर इथे आहेत, काय सांगू शकाल?
आज हरीशभाऊ कानुगो, माजी नगर उप उपाध्यक्ष नगर परिषद वरुड यांचा आज वाढदिवस असल्यामुळे त्यांनी विविध डॉक्टरांची तज्ज्ञ टीम इथे आणून शिबिर घेतलेले आहे. तसेच डोळ्याचे शिरी शिबिर जसे चंदूभाऊ यावलकर यांनी निरंतर चालू ठेवले, त्याचाच भाग म्हणून आज श्री हरीशभाऊ यांनी डोळ्याचे शिबिर, बोंडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे रक्तदान शिबिर आज आयोजित केले आहे. त्यांना पुढील जीवनात हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच माझे दोन शब्द संपवतो.
याच मतदारसंघाचे, वरुड मोर्शी मतदारसंघाचे आमदार चंदूभाऊ यावलकर, उमेश उर्फ चंदूभाऊ यावलकर हे सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून महात्म्य आय बँकेच्या माध्यमातून या भागातील नागरिकांचे डोळे तपासणी असो किंवा मोतीबिंदू ऑपरेशन असो, हे करत आहे, हे काम करत आहे. खरोखर त्यांच्या कामाची पावती या या मतदारसंघातील नागरिकांनी त्यांना दिली आहेत. आज ते आमदार झाले आहे, परंतु या लोकांच्या आशीर्वादामुळे ते आमदार झाले आहेत आणि त्यांनी बोलून दाखवलं आहे की या लोकांची सेवा मी अखंड माझं आयुष्य जोपर्यंत तोपर्यंत मी या लोकांची सेवा करणार आहे. त्यामुळे सेवेचं फळ मिळतात. त्यामुळे प्रत्येकाने समाजसेवा करणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.